नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळांसंदर्भात अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शाळांबाबत आता उच्च न्यायालयाकडून महत्त्वाचे असे आदेश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. न्यायाधीशांच्या समितीकडून प्राथमिक शाळांची तपासणी, उच्च न्यायालयाचे आदेश, 309 शाळा तपासणार. पाहूयात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा मिळतात का नाही याची पाहणी करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पारनेर न्यायालयातील त्रिसदस्यीय न्यायाधीशांनी तालुक्यातील प्राथमिक शाळांची तपासणी सुरू केली. ही समिती तालुक्यातील 309 शाळा तपासणार आहे. 22 जानेवारीपासून समितीने तपासणी सुरू केली आहे. शाळांमधील भौतिक सुविधांची तपासणी केली जात असून यासंबंधीचा अहवाल उच्च न्यायालयाला सादर केला जाणार आहे. तालुक्यातील 327 प्राथमिक शाळांपैकी 18 शाळांची या अगोदर जिल्हा न्यायाधीश यांच्याकडून भौतिक सोयी सुविधा संदर्भात तपासणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे उर्वरित 309 प्राथमिक शाळांची न्यायाधीशांच्या समितीकडून केंद्रनिहाय तपासणी केली जात आहे. तपासणीत प्राथमिक शाळेतील वर्गखोल्या, प्रयोगशाळा, ग्रंथालय, संगणक कक्ष, स्वच्छतागृहे, प्रसाधनगृहे, खेळांचे मैदान, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विद्युत सुविधा, वैद्यकीय कक्ष यांची पाहणी व तपासणी केली जात आहे. तसेच शाळेत विद्यार्थ्यांना पोषक वातावरण आहे की नाही, शाळेची इमारत, क्रीडा सुविधा, प्रयोगशाळा, ग्रंथालय, वैद्यकीय कक्ष, स्वच्छता सुविधा याचीही तपासणी केली जात आहे.